नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात हे मक्याचे पीक आहे. एका महिन्याचे झालेलं आहे. याला दर रविवारी ठिबक सिंचनावाटे रासायनिक खत वगैरे देणं चालू आहे. आणि अगोदर इथे हरभरा घेतला होता. हरभरा सतत 10-12 वर्षापासून हरभरा घेतल्यामुळे इथे 75% नुकसान मररोगाने झालेलं होतं हरभऱ्याचं. त्यासाठी इथे एका नळीवर एक लाईन घेतलेली आहे मक्याची आणि मध्ये गॅप आहे, कारण जो मका हरभरा असेल तो तितकं उत्पन्न येईल आणि हा आंतरपीक म्हणून शेतकऱ्याला काहीतरी फायदा व्हावा, त्यासाठी एक लाईन मक्याची लावलेली एका नळीवर. पाहू शकतात. एका महिन्याचा मका कसा आहे आपण पाहू शकतात. मध्ये गॅप ठेवलेले आहे, कारण जे उत्पन्न येईल ते. आणि 25% हरभरा बाकी पाहू शकतात. दर रविवारी थोड्या थोड्या प्रमाणात खत देणं चालू आहे, रासायनिक युरिया, पोटॅश. इथे वाल आपल्या 15 लिटरचा पंप असतो ना, त्याच्या माध्यमातून ठिबक सिंचना वाटे इथे दोन या नळ्या खाल्लेल्या आहेत ठिबकच्या, इथे विकालेली आहे. इथे ती 15 लिटरची पंपाची नळी जोडली जाईल आणि त्याच्यामध्ये पाणी करून हे विरघळेल. पंपामध्ये डब्या डब्याने टाकून हे ठिबक सिंचन वाटे एका वालला जाईल, हे दुसऱ्या वालला जाईल. अशा प्रकारे हे पीक घेतलं जाईल. हे 25%साठी 4 महिने शेत पडू देणं हे योग्य न होतं, त्यासाठी असा जुगाड केलेला आहे. एका नळीवर एक झाडमध्ये अंतर जे पीक असेल ते, आणि हवेशीरही राहील, उत्पन्न बी डबल राहील. म्हणजे जे 25% हरभरा वाचलेला आहे त्याचे बी उत्पन्न मिळेल आणि एका लाईनात जितकं उत्पन्न येईल तितकं.
4 महिने पीक पडण्यापेक्षा या असं घेतलेलं आहे. पाहू शकतात तुम्ही पीक वगैरे. आणि दर रविवारी रासायनिक खत सोडल्यामुळे पीकही पिकअप घेत आहे, म्हणजे वाढ करत आहे. तुम्ही पाहू शकतात, मागच्या रविवारी माझ्या कमरापर्यंत लागत होतं, आता पाहू शकतात तुम्ही खूप अंतर वाढलेलं आहे त्याचं, म्हणजे उंची वाढलेली आहे. त्याचे पान बी पाहू शकतात तुम्ही, क्वालिटी पाहून घ्या. जर मका वडकायचा असेल त्याचे पान वगैरे, पाण्याची चौडाई आणि आजूबाजूची रुंदी किती आहे. आको एका महिन्यात हे पूर्ण शेत झाकलं जाईल. पाहू शकतात पानाची साईज वगैरे. अशा प्रकारे मित्रांनो, जर हरभऱ्यामध्ये मर रोग आला असेल तर आपणही 75% ज्या मर रोगाने बसून गेलेलो होतं हे शेत अगोदर, त्यासाठी आंतरपीक घेऊन आम्ही असा जुगाड केलेला आहे. हे 25% वाचलेलं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला एक सल्ला आहे, सल्ला म्हणजे आपल्या मित्र या नाताने सजेशन देत आहे, सतत हरभरा घेऊ नये हा आमचा अनुभव आहे. कारण सतत पीक घेतल्यामुळे शेती नापीक होते आणि मर रोग वगैरे येतात. यूट्यूबवर अनेक प्रकारचे अनुभव सर्व चांगलेच सांगतात, पण कुणीही वाईट अनुभव सांगत नाही. इतकं उत्पन्न झालं, तितकं उत्पन्न झालं हा हरभऱ्याला, असे असंख्य यूट्यूबवर व्हिडिओ येतात, पण वास्तव खरी माहिती कोणीच सांगत नाही. त्यासाठी मी प्रामाणिकपणे हे माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही बी पाहू शकतात कशा प्रकारे हे 25% वाचलेलं आहे आणि 75% नुकसान म्हणून हे आम्ही एका नडीवर एकच झाड घेतलं आहे, जे असेल ते.
आणि दर रविवारी प्रामाणिकपणे खत, आज शनिवार असल्यामुळे आजच आम्ही जागेवर टप हे भिंजून जाईल एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी 15 लिटरच्या पंपावाटे या नळीच्या माध्यमातून दिलं जाईल. माझं सांगण्याचं तात्पर्य असं की मररोगावर उपाय म्हणून कुणाचे शेत व असं नुकसान होत असेल तर असं आंतरपीक आपण योग्य वेळी हे करून आपणही आपलं नुकसान वाचवू शकतात. आणि खत थोडं थोडं दिलेलं बरं. जास्त खत दिल्यामुळे म्हणजे थोड्या थोड्या प्रमाणे दर आठवड्यात दर आठवड्यात दिलेलं देत आहे आम्ही खत. कारण कोणालाही भूक लागली, कोणीही एका दिवसात 4-5 दिवसाचं कोणीही खाऊ शकत नाही. त्यासाठी आम्ही थोडं थोडं खत देतो. मागच्या रविवारी दिलं होतं. जशी जशी वाढ होईल तशी तशी आमच्या खत देण्याचं चालू राहील. चला मित्रांनो, आपल्या मित्राला या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण मी या यूट्यूबाच्या माध्यमातून सत्य परिस्थितीवर आधारित सांगत असतो. माझा वैयक्तिक अनुभव तुम्ही पाहू शकतात प्रत्यक्ष. मक्याची पानाची साईज. त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला मित्र शेतकरी राजा.